माझा विचार केला नाही का तुमच्या बाळाचा कोण त्याला कोण त्याला असं सोडून गेला किनिय तुमचं बाळ आई कसं कस मला सोडून गेली तू तुझी लय आठवण येते आई तू श्याल डाकत जायची एकटी शाळ सांभलायची तुला लग्ताच्या उलटे व्हायच्या मला कैसे व्हायचं आई आई आता तुझ्या लेकला कोण बघणार आई आता मी कोणाच्या कल बघायचं कोणाला आय मानायच कोणाला आता मानायच तो मला मिस करतोय आई मी लय मिस <laughs> तो असते तर किती बाली झाला असत आपण दोघ किती आईष मध्ये जगलो असत आता तू नाही ते मी किती एकटाच पडलो आई नाहीतर मला जन्म यायचं नव्हतं नाहीतर तुम्ही माझ्या जीवनात यायचं नव्हतं मला असला दम लागतो मला इतका त्रास होतो तुम्हाला जवळ घ्यायची डोक्यामध्ये हात फिरवायची मला बर वाटायचं ग आई आता कोण आहे का हात लावते ग का डोक्यामध्ये हात फिरवत आहे का कोण तुमची